हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
राहुरी येथील अमन सोशल असोसिएशनच्या वतीनं 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी कारकीर्द मार्गदर्शन परिसंवादाचं आयोजन केलं गेलं. या परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे होत्या. यावेळी लातूर येथील मोटेगावकरचे प्राध्यापक कुरणे, अहमदनगर येथील गरुड झेपचे विभाग प्रमुख प्राध्यापक अविनाश खिलारी, IBMचे विभाग प्रमुख अमोहक भागवत, राहुरी कृषी विद्यापीठाचे कृषी विद्या तांत्रिक अधिकारी, शिक्षण संचालनालयाचे प्राध्यापक डॉक्टर बाबासाहेब सिनारे, राहुरी येथील ITI औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राध्यापक चंद्रकांत गवळी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. अमन सोशलचे अध्यक्ष इब्राहिम भैयाभाई शेख यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर मिलिंद उशी, प्रेरणा कणावजे, शरद बरबडे, प्राध्यापक आकाश जगताप यांसह विविध इन्स्टिट्यूटचे प्राध्यापकांची उपस्थिती होती. सहसचिव समीर शेख यांनी संस्थेमार्फत राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची प्रास्ताविकातून माहिती दिली. तर आसिफ पटेल यांनी सर्वांचे आभार मानले आणि सूत्रसंचालन गणेश शिंदे यांनी केलं.
कृषी विद्यापीठ राहुरी पुणे, राहुरी ITI आणि नगर या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहे. प्रत्येक पालकांना आणि मुलांना 10वी आणि 12वी नंतर पुढं काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. म्हणजे आता हल्ली पहिल्यांदा तर फक्त मेडिकल आणि इंजिनिअरिंग आणि ग्रॅज्युएशन हे एवढेच फील्ड्स होते, पण आता इतके फील्ड्स तयार झालेले आहेत की त्यातलं कोणतं फील्ड निवडावं हे आपल्याला लवकर समजत नाही. तर त्याचं आपल्याला या सगळ्या हे सगळे मान्यवर आहेत त्यांच्याकडून आपण ऐकणार आहोत आणि त्यांच्याकडून आपण निर्णय घेणार आहोत की आपल्याला पुढे काय करायचं. पण हे तर आपण करूच, पण मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्याला जे काही आवडतं तो क्षेत्र निवडावं. कारण माणसाला जे आवडीचं क्षेत्र असतं त्याच्यात तो जास्ती चांगल्या प्रकारे काम करू शकतो. आणि म्हणून म्हणजे पालकांनी मुलांवर कुठलाही बळजबरी करू नये. मुलांना ज्या क्षेत्रात आवड आहे आणि ज्या क्षेत्रात ते चांगले करू शकतात त्या या मुलीला हसू यायला लागलं मी म्हटलं, तिला बहुतेक विरोध होते वाटतं. <laughs> तर ज्या क्षेत्रात ते चांगले मार्क वगैरे मिळतात त्यांना आणि ज्या क्षेत्राची त्यांना आवड आहे त्या क्षेत्रात तुम्ही पुढे जावा आणि त्याच्यातच तुम्ही नक्की खूप पुढे जाल. आणि कोणत्याही क्षेत्रात तुम्ही कोणतंही क्षेत्र निवडा, पण आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला कष्ट करण्याशिवाय पर्याय नाही. खूप कष्ट घ्यावे लागतात कोणत्याही क्षेत्रात. सोपं असं म्हणजे शॉर्टकट कोणत्याही यशाला शॉर्टकट नाही. त्यामुळे यश मिळायचं असेल तर खूप कष्ट करावे लागते, खूप मेहनत करावी लागते आणि आयुष्यात नेहमी प्रामाणिकपणा हा खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्ही करिअर करायला सुरुवात करा, त्या कोणत्याही करिअरमध्ये जा, तेव्हा प्रामाणिकपणाने काम करा आणि सचोटी, जिद्द पाहिजे. जरी आपल्याला कोणत्याही क्षेत्रात गेलं तरी अडचणी येतात, कधी कधी अपयश येतं, पण त्या अपयशाला न घाबरता आपली जिद्द जर आणि मानस आपला आत्मविश्वास जर चांगला असेल तर नक्कीच आपण त्याच्यात जरी थोडंसं अपयश आले तरी त्याच्यात ते पार करून आणखी प्रयत्न करून त्या क्षेत्रात आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो. त्यामुळं कोणत्याही क्षेत्रात गेला तरी कष्ट, प्रामाणिकपणा आणि जिद्द, आत्मविश्वास या गोष्टी नेहमी अंगी बाळगा आणि तुमच्या तुमच्या क्षेत्रात यशस्वी व्हा अशी मी आपल्या सगळ्यांसाठी शुभेच्छा देते.
11वी जेव्हा ॲडमिशन घेणार असतात त्यासाठी आर्ट्स, सायन्स, कॉमर्स हे तीन फॅकल्टी असतात. हे जे विद्यार्थी आहेत या तीनमधून जेव्हा एक फॅकल्टीची निवड करतात तर त्यांनी जर अगोदर जर समजून घेतलंय तर मी आर्टमध्ये घेऊ का सायन्समध्ये घेऊ का कॉमर्समध्ये घेऊ, या तीनमधून घेण्या अगोदर जर त्यांनी आपल्या ज्याच्यामध्ये करिअर करायचं आहे त्याचं पहिले जर थोडंसं विचार केलं, त्या दृष्टीने त्यांनी ॲडमिशन घेतलं तर त्यांच्या दृष्टीने फायद्याचं होऊ शकतं. त्याचबरोबर 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांची आता थोड्याच काही दिवसानंतर 12वीची बोर्डाची परीक्षा होणार आहे. खऱ्या अर्थाने त्यांचं करिअरचं सुरुवात 12वी नंतर होतो, कारण ज्यांना ज्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे त्या करिअरची निवड करण्या अगोदर त्यांना पहिले बहुतेकांशी ठरवलेलं पण असणार आहे मला काय बनायचं आहे.
या कार्यक्रमासाठी राहुरी शहरासह तालुक्यातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, शिक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सचिव बादशाह शेख, उपाध्यक्ष अफजल पठाण, सदस्य आझम पठाण, अब्दुल आतार, डॉक्टर जाकीर शेख, समीर गफूर शेख, फहीम शेख, डॉक्टर फैरोज शेख यांनी परिश्रम घेतले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.